दरवर्षीप्रमाणे रोटरी क्लब तर्फे देण्यात येणाऱ्या नेशन बिल्डर अवॉर्ड महेजबीन मुल्ला यांना त्यांच्या चांगल्या शैक्षणिक कामाबद्दल, शाळेच्या गुणवत्तेबद्दल व समाजकार्याबद्दल, लोकांना मदतीच्या साथ दिल्याबद्दल, स्त्री सक्षमीकरण करणे, महिलांच्या आरोग्यविषयी विविध उद्बोधन वर्ग घेणे आणि फिटनेस जिम चालवणे या कामासाठी त्यांना पुरस्काराने गौरवण्यात आलं. रोटरी क्लब तर्फे शॉल, मोमेंटो आणि सर्टिफिकेट देण्यात आला. पुरस्कार वितरणाचे प्रमुख पाहुणे सुधीर खेराडकर साहेब, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, तसेच रोटरी क्लबचे अध्यक्षा धनश्री मॅडम, सचिव निलेश सर आणि सर्व रोटेरियन उपस्थित होते.